नमस्कार. श्रावण महिन्यात येणाऱ्या पुत्रदा एकादशीचे व्रत हे संततीच्या रक्षणासाठी आणि संतती प्राप्तीसाठी तसेच सुख व समृद्धीसाठी केले जाते असे मानले जाते. जाणून घेऊया या दिवसाचे अधिक महत्त्व, पूजाविधी. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला पुत्रदा एकादशी साजरी केली जाते. यंदा ही एकादशी पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस मंगळवारी असणार आहे. पुत्रदा एकादशीचे व्रत खास करून संतान प्राप्तीसाठी केले जाते. या दिवशी भगवान श्री विष्णूसह माता लक्ष्मीची पूजा आणि व्रत करणाऱ्या जोडप्यास इच्छित फलप्राप्ती होते. या एकादशीला पवित्रोपन आणि पवित्र एकादशी असेही म्हटले जाते. जे लोक हे व्रत करतात त्यांच्यावर भगवान श्री विष्णूंची अपार कृपा असते आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात असेही मानले जाते. पुत्रदा एकादशी वर्षातून दोन वेळा येते. एक पौष पुत्रदा एकादशी आणि दुसरी श्रावण पुत्रदा एकादशी. या व्रताचे पालन केल्याने मुलांचे आरोग्य चांगले राहते आणि ते दीर्घायुष्य जगतात अशी धार्मिक मान्यता आहे. एकादशी व्रत उपासना पूजा म्हणजे सकाळी लवकर उठून स्नान करून देवघरात दिवा लावून देवाची नेहमीप्रमाणे पूजा करावी व भगवान विष्णूंच्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक करावा. भगवान विष्णूला फुलं आणि तुळशीची पाने अर्पण करावी. शक्य असल्यास या दिवशी व्रत ठेवावे. देवाला नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर आरती करावी. या शुभ दिवशी भगवान श्री हरी विष्णूंसोबत देवी लक्ष्मीचीही पूजा करावी. या दिवशी जास्तीत जास्त देवाचे ध्यान करावे, भजन करावे, नामजप करावा. एखाद्या विष्णू मंदिरात जाऊन श्री हरी विष्णूंचे दर्शन घ्यावे. विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे, ज्यामुळे जीवनात येणारे विविध अडथळे आणि मानसिक तणाव दूर होऊन माणसाला आत्मिक शांतीचा अनुभव येतो. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.